मंडळी, बांदेकर कुटुंब हे मराठी कलाविश्वातील एक आघाडीचं आणि लोकप्रिय कुटुंब आहे. होम मिनिस्टर या शोमुळे आदेश बांदेकर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जाऊन पोचले. या शोने त्यांना केवळ लोकप्रियताच नाही तर आर्थिक श्रेयसुद्धा मिळवून दिलं असं म्हटलं तरी हरकत नाही. तर सुचित्रा बांदेकर यासुद्धा मराठी कलाविश्वातील एक आघाडीच्या अभिनेत्री आहेत. तर यासोबतच या दोघांनी आपल्या मुलाच्या नावाने सोहम प्रोडक्शन हाऊसची निर्मिती केली. या निर्मिती संस्थेतून त्यांनी वेगवेगळ्या धाटणीच्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आणल्या आहेत. ठरलं तर मग ही मालिका आता मराठी मालिकांमध्ये अव्वल ठरली आहे. या जोडीने आता घरोघरी मातीच्या चुली ही नवीन मालिकासुद्धा प्रेक्षकांच्या भेटीला आणली आहे. त्यामुळे आदेश बांदेकर यांची सोहम प्रोडक्शनची सगळ्याकडेच हवा आहे. अशातच या निर्मिती संस्थेची संपूर्ण जबाबदारी आदेश बांदेकर आणि सुचित्रा बांदेकर यांचे सुपुत्र सोहमने त्याच्या खांद्यावर पेलली आहे. त्यामुळेच एक अभिनेता म्हणून मराठी इंडस्ट्रीत पदार्पण करणारा सोहम आता निर्माता बनून मालिकेच्या सेटवर खेळीमेळीचे वातावरण कसे तयार होईल याकडे तो लक्ष देतो. कलाकारांमध्ये जर छान बॉन्डिंग असेल तरच मालिका लोकप्रिय होते असं आदेशचं मत आहे. अशातच घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या निमित्ताने सोहम बांदेकर याच्या लग्नाचा विषय निघाला. सोहमच्या लग्नाचे टेन्शन कोणाला असतं या प्रश्नावर सुचित्रा बांदेकर यांनी आदेशकडे बोट दाखवलं. याला फार वाटत असतं की एखादी सुंदर मुलगी दिसली की ही कशी आहे, मग मी त्याला म्हणतो की अरे लग्न कोणाला करायचं आहे, सोहमला ना, मग त्याला शोधू दे की मुलगी, त्याने आणून दाखवली की मग आपण छान म्हणायचं. मग यावर आदेश प्रतिक्रिया देतो की तो शोधत नाही, तो मूर्ख आहे. यावर सुचित्रा म्हणतात, ते एक जाहिरात आहे नाही का, एक वडील जॉगिंगला जाणाऱ्या मुलीच्या मागे फोटो घेऊन सतत फिरत असतात. कुठलीही मुलगी दिसली की सोहमसाठी ती कशी दिसते, उंची चांगली आहे ना, त्यामुळे आदेश सोहमच्या मागे मुंडावळ्या घेऊनच फिरत असतो असं मला सतत दिसत असतं. अर्थात सोहमच्या लग्नाची काळजी आदेश बांदेकर यांना आहे, कारण त्यांनी कॉलेजमध्ये असताना सुचित्राला लग्नासाठी पटवून ठेवले होते. पण आपल्या मुलाने अजूनही मुलगी शोधून ठेवली नाही ही खंत त्यांना सतत सतावत असते. यावर सोहमची प्रतिक्रिया देखील तेवढीच महत्त्वाची होती. तो म्हणाला, मला अगोदर माझं काम महत्त्वाचं आहे. हे मनोरंजन क्षेत्र आहे, इथे 9 ते 5 असं काम चालत नाही, त्यामुळे मी दिवसभर खूप बिझी असतो. या गोष्टीला मी नकार देत नाही, पण लवकरच माझे आणखी काही प्रोजेक्ट येत आहे आणि तसं पाहिलं तर माझं तेवढं वय देखील नाही. दरम्यान आदेश बांदेकर हा सोहम प्रोडक्शन निर्मित लक्ष या मालिकेत प्रमुख भूमिकेत सुद्धा झळकला होता. तर बांदेकर कुटुंबाबद्दल तुम्हाला काही सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.